नाशिक महाराष्ट्राच्या वायव्य भागात प्राचीन शहर आणि अर्थातच गोदावरी नदीच्या काठावर वसलेलं हे तीर्थक्षेत्र.
तर मी आले नाशिकला सायंताराचा वडा खायला आणि नाशिकला आल्यावर हे करावंच लागतं, हो ना? अस्सल नाशिककर होच म्हणणार आहे. तर चला मस्त वड्याचा आस्वाद घेऊया. गरम गरम वडा आहे आणि माझ्याबरोबर आज भटकंती करा, मी कुठे कुठे जाते. चला.
सायंतारामध्ये sabudana vada सोबतच चटणी आणि बटाटा कचोरीसुद्धा आहे. शेंगदाण्याची चटणी ही सायंताराची USP म्हणता येईल, कारण अशी चटणी आमच्याशिवाय कुठेच मिळणार नाही असं नाशिककर ठामपणे सांगतात. शेंगदाण्याचं कूट आणि भगरीचं मिश्रण असलेली चटणी झकासच आहे राव, एकाच शब्दात व्यक्त करता येईल नाही का? या चटणीमुळे साबुदाण्याच्या वड्याची मजाही वाढते. आणि बटाटा कचोरी अतिशय हटके आहे बरं का. बटाट्याच्या आत ओलं नारळ आणि शेंगदाण्याची चटणी भरून तयार केलेल्या कचोरीची चव वेड लावते.
खूप गर्दी आहे इकडे आणि हे न सांडवता खाणं हाच टास्क आहे. चटणी मस्त गोड आहे, उपासाची शेंगदाण्याची असतं आणि वडा खूप खमंग आणि खुसखुशीत आहे. मी काय सांगणार, खरं तर सायंतारावर खूप जणांनी ब्लॉग्स केले. मी म्हटलं तसं हे मॉन्डेटरी आहे म्हणून हा ब्लॉग तर बनतोच ना. काय खाण्यात लक्ष आहे माझं.
कसा वाटला व्हिडिओ नक्की कळवा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. marathiasmita.